शाळेतील आरएसपी विद्यार्थ्यांना ट्रेनिंग दिल्यानंतर त्यांना शहरातील प्रमुख रस्त्यांवर प्रत्यक्षात अनुभव देण्याचा उपक्रम सोलापूर शहर वाहतूक शाखेच्या पोलिसांकडून नियोजन करण्यात आलं होतं. अशोक चौक पोलीस चौकी दरम्यान शाळेतील विद्यार्थ्यांना शैक्षणिक अभ्यासक्रमाबरोबर विद्यार्थ्यांना वाहतुकीचे धडे मिळावेत या उद्देशानं शाळेत एसआरपी हा स्वतंत्र नियोजन केलं जातं. त्यांना यामध्ये वाहतुकीचे नियम व वाहतुकीतील अडथळे व मार्गदर्शन करण्यात येतं. याच पार्श्वभूमीवर एमआयडीसी परिसरातील एका शाळेच्या विद्यार्थ्यांना अशोक चौक परिसरात सहाय्यक फौजदार अंबादास शिंदे आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी या विद्यार्थ्यांना सिग्नलच्या चौकात उभे राहून प्रशिक्षण दिलंय. त्यांनी चारही बाजूने येणाऱ्या जाणाऱ्या गाड्यांवर हातवारीच्या साह्याने दिशा दिली. या प्रशिक्षणाबाबत सहाय्यक फौजदार अंबादास शिंदे यांनी माहिती दिली.
सध्या हे मुलं MIDC, SUC, MIDC या ठिकाणी आलेले आहेत. तिथं चौकामध्ये आणून त्यांना वाहतूक नियमन कसं करायचं आणि कसं हे करायचं, त्यांना एक प्रशिक्षण दिला जातो शाळेमध्ये. शाळेमध्ये प्रशिक्षण देऊन त्यांना चौकामध्ये आणून प्रात्यक्षिक दाखवला जातो. त्यांना एक अनुभव, डेअरिंग आणि ज्या वेळेला कमी संख्या असते त्यावेळेला यांचा आम्ही वापर करून घेतला जातो. चौकात थांबून त्यांच्याकडून ड्युटी करतो.
सर, नाव काय आपलं?
सहाय्यक फौजदार अंबादास विठ्ठल शिंदे.
विद्यार्थ्यांना या प्रशिक्षणामुळे त्यांच्यातील आत्मविश्वास बळावल्याचं दिसलंय. कृष्णा साडी सेंटर, महिलांचं माहेरघर व मुलांचं आकर्षक वस्त्र दालन. कंचीवरम साडी, पैठणी, कंची साड्या, कॉटन साडी, वरकवपट्टू साड्या, इरकल, बनारसी सारख्या अनेक आणि आकर्षक व विविध प्रकारच्या मनमोहक साड्या, ड्रेस मटेरियल, जेंट्ससाठी पॅन्ट शर्ट, टोपी, टॉवेल, बेडशीट, चादर, सतरंजीसह लहान व किशोरवयीन मुलींसाठी लेगीज, जेंगीज, लाच्छा, ब्लाऊज पीसच्या विविध व्हरायटी उपलब्ध. एकदा अवश्य या आणि खात्री करा. कृष्णा साडी सेंटर, प्रोप्रायटर ममता कुमावत. संपर्क 8446300221, गुरुनाथ नगर, प्लॉट नंबर 12, स्वागत नगर रोड, सोलापूर.